आणि या डम्पिंगचा वासाचा आम्हाला फार त्रास होतोय. याच्यावर या, यामुळे बरेचसे रोगराईसुद्धा वाढलेली आहे, पण त्याचं सरकार दुर्लक्ष करते असं मला वाटतं. कारण दोन हजार बारापासून आता दोन हजार पंचवीस आले, पण आमच्या समस्या काय कमी होत नाही.
इथे एक वॉर्डाचा कचरा आला पाहिजे, पण इथे आज दहिसर ते जवळजवळ अर्धा गोरेगाव इथपर्यंतचाच कचरा इथे डंप केला जातो.
कंत्राटदाराची वाहनं देखील आहेत ना, ती देखील अप टू डेट नाही आहेत.
त्या पावसापासून आजपर्यंत दुर्गंधी जी सहन करावी लागली इकडच्या माणसांना अकल्पनीय. म्हणजे आपण दरवाजाच्या बाहेर पडू शकत नाही अशी परिस्थिती.
गेल्या दहा दिवसापासून भरपूर जे पाऊस पडला होता, पावसाच्या नंतर पण एवढा लोकांना स्मेल जाणीव लागला. कमीत कमी आजूबाजूला कमीत कमी शंभर ते एकशे वीस बिल्डिंग आहेत, त्यांचा तक्रार येत होता का डॅम डंप सेग्रिगेशन सेंटरमधून भरपूर वास येतो.
या प्रतिक्रिया आणि ही दृश्य आहेत गोराईमधली. गोराईमधल्याच नागरिकांच्या या प्रतिक्रिया होत्या. गोराईमध्ये असलेलं dumping ground आणि या डम्पिंग ग्राउंडवर दररोज साचणारा हजारो टन कचरा आणि ह्या कचऱ्याची खरं तर काहीच विल्हेवाट लागली जात नाहीये आणि त्यामुळेच स्थानिकांना मात्र अनेक वर्ष याचा त्रास होतोय. माझ्यासोबत गोराई भागातच राहणारे काही त्रस्त नागरिक आहेत. मी त्रस्त हा शब्द यासाठी वापरलाय कारण सव्वीस ते तीस वर्ष, मागची पंचवीस ते तीस वर्ष हे नागरिक याच भागात ही दुर्गंधी सहन करत राहत आहेत. सर, नेमका हा काय अ, मुद्दा आहे आणि अ, किती वर्षांपासून तुम्ही इथं हा त्रास सहन करताय? काय मुद्दे आहेत जे प्रामुख्यानं इथं सतावत आहेत?
अ, मैं दो हज़ार छह से यहाँ आया हूँ। जब बिल्डर ने हमें बताया गया है कि ये dumping ground जितना जल्दी से जल्द निकल जाएगा, बट dumping ground आज भी है, बट कहा गया है कि हाई कोर्ट ने डिसीजन दिया है कि ये कल जल्दी से जल्दी निकल जाएगा, बट अभी तक निकला नहीं है। बट अभी ये सेग्रीगेशन बोल रहे हैं, बट सेग्रीगेशन से पिछला एक दो महीने से काफ़ी बार, एक महीने से काफ़ी गंदगी बदबू आ रही है और यहाँ हमारे सीनियर सिटीजन जो है उनके लिए हेल्थ इश्यूज बन रहे हैं डे बाय डे। इसीलिए आज हमारे शिवा भाई और हम लोग सब गोराई तीन के मेंबर्स नीचे उतरे जरा आके फिर आपके साथ में शेयर करने के लिए। और ये सेग्रीगेशन कह कर एक एक हफ्ता का पूरा डंपिंग यहाँ रहता है, इसी के लिए आवाज़ उठाने के लिए आए हैं हम।
खरं तर कचऱ्याचं वर्गीकरण करण्यासाठी ही जागा असल्याचं असं म्हटलं जात आहे, पण नागरिकांच्या म्हणण्यानुसार कचऱ्याचं वर्गीकरण न होता आठवडे दोन आठवडे हा कचरा इथेच असा साचून असतो. अ, सर, तुम्ही काय सांगाल नेमकं काय इकडचं तुम्हाला नेमका काय इश्यू होतोय? कारण बाजूला संपूर्ण अ, लोकवस्ती सुद्धा आहे. साधारण किती इमारत इकडे आहेत आणि कशा पद्धतीने त्रास होतो?
गोराई तीन हा जर विभाग तुम्ही आता बघितला तर तो, अ, असा डेव्हलप होणार आहे. आता जवळजवळ सात आठ बिल्डिंग आणि बरीचशी कुटुंब राहतात, सगळ्या सात माळाच्या वरच्या आहेत. आता तुम्ही मागे बघत असाल मोठे मोठे टॉवर उभे राहतात. या ठिकाणी हा जो कचरा वर्गीकरणाचा जो त्यांनी, अ, हा डा- कचरा ज- गळा गोळा केलेला आहे. ॲक्च्युली हा वर्गीकरण केंद्र न म्हणता त्याला डम्पिंग ग्राउंडच म्हटलं पाहिजे. साधारण आमच्या माहितीप्रमाणे इथे एक वॉर्डाचा कचरा आला पाहिजे, पण इथे आज दहिसर ते जवळजवळ अर्धा गोरेगाव इथपर्यंतचाच कचरा इथे डंप केला जातो. आता गेल्या वेळी अचानक पाऊस सुरू झाला, त्या पावसापासून आजपर्यंत जी- जो सहन इकडच्या नाग कचरा दुर्गंधी जी सहन करावी लागली इकडच्या माणसांना, अकल्पनीय. म्हणजे आपण दरवाजाच्या बाहेर पडू शकत नाही अशी परिस्थिती. आधी म्हणजे वेदान्या एवढे जवळजवळ डास आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये फिरतायत आणि ह्याची दखल कुठला म्युन्सिपाल्टीचा अधिकारी किंवा कुठलाही वरचा राज्यकर्ता घेत नाही. आम- शिवाबाईंना आम्ही त्या दिवशी बोलवलं, ते आमच्यासोबत आले, त्यांनी स्वतः ही वस्तू स्थिती पाहिली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं खरोखरच इकडच्या नागरिकांना त्रास होतोय. विशेष म्हणजे असं आहे, दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून हे मोठं डम्पिंग सुरू होतं. दोन हजार आठला साधारण हे मोठं डम्पिंग बंद झालं. पण आम्हाला असं सांगितलं गेलंय की कोर्टाकडून एक असा ऑर्डर पास झाली आहे की हा छोटासा वर्गीकरणाचं कचरा वर्गीकरणाचं इथे हे भाग राहणार आहे, परंतु ॲक्च्युली हे वर्गीकरण न होता इथे डम्पिंग केलं जाते हे आम्हाला सांगायचं आहे. आणि इकडच्या नागरिकांना होणारा त्रास हा अतिशय भयंकर आहे. रोगराई अशी आहे की इथे आता तुम्ही आज आलात, आज बघताय तिथे खाडीसारखं तळं झालं होतं आणि एवढं काळं निळं पाणी होतं आणि विषारी वायूचा वायूची दुर्गंधी एवढे पसरलेली असते. काही मेडिकलची माणसं आहेत ती सुद्धा आम्हाला सांगतात, आप लोग यहाँ कैसे रहते. अतिशय हा- परिस्थिती हालाकीची आहे इकडच्या माणसांची. आता सांगायचं तात्पर्य एवढंच, हे कधी हटणार याची आम्ही अपेक्षा करू, अन्यथा याची व्यवस्था तरी ठीक केली गेली पाहिजे.
तर नेमकी तर तुमची या सगळ्या संदर्भात मागणी काय आहे?
हे जवळजवळ इकडून हटावंच अशी आमची इच्छा आहे, नाहीतर याची व्यवस्थित निगा लावावी गेली की ज्याचा ज्याचा आम्हाला त्रास होता कामा नये. आज लहान, आता आमचं तर आयुष्य गेलं त्याच्यात सव्वीस तीस वर्ष, नवीन मुलं लग्न झालेली आहेत, त्यांना झालेली मुलं आहेत, अक्षरशः चोवीस तास दरवाजा आणि काचा बंद करून बसलेले असतात ते. हा त्या मुलांना चोवीस तास एसी मध्ये ठेवणार, त्यांची काय प्रगती होणार आहे तुम्ही सांगा. ह्याचा कुठलाही बी एम सीचा अधिकारी किंवा कुठलाही आरोग्य विभाग विचार करत नाही.
तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, हा संपूर्ण जो प्रकार पाहिल्यानंतर की अ, कुठेतरी महानगरपालिका प्रशासन या सगळ्याला जबाबदार आहे का, की नागरिकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, ज्या गरजा आहेत तिथं पालिकेचं लक्ष जात नाहीये का?
हो, हे ऍक्च्युली बघायला गेलं तर आता इथला जो कर्मचारी आहे याला आम्ही शनिवारी देखील भेटलो तर त्याने असं दाखवलं जसं की सर्व काही कंत्राटदार जबाबदार आहे. वास्तविक तो पगार कसला घेतो, हे से- वेळेवर सेग्रिगेट होऊन वेळेवर गाड्यांमध्ये लोड व्हावं. त्याचं एकच म्हणणं होतं की कंत्राटदार गाड्या देत नाही. आम्ही स्वतः शिवाबाईंच्या मदतीने कंत्राटदाराला फोन केला, तो म्हणतो कुठला तरी रस्ता खराब आहे त्यामुळे.
आता त्याचा रस्ता खराब असल्यामुळे तो गाड्या पाठवत नाहीये. तो गाड्या पाठवतो तर एखाद दुसरी गाडी पाठवतो. वेरॅज हा जो कचरा बघाल हा जवळजवळ तीस ते चाळीस गाड्यांचा कचरा आहे. त्याच्या त्याची एकच गाडी किंवा दोन गाडी येण्यामुळे हे सगळं पायलअप झालेलं आहे. जेव्हा इथे दमदाटी केली गेली तेव्हा त्यांनी गाड्या पाठवायला सुरुवात केल्या.
म्हणजे प्रत्येक वेळेला नागरिकांना स्वतः येऊन इथं लक्ष घालावं लागतं, बोलावं लागतं आणि त्यानंतरच कामं होतात का?
अशीच परिस्थिती आहे ना, कारण जोपर्यंत आम्ही आलो नाही तोपर्यंत हे पूर्ण भरलेलं होतं. आज आम्ही शनिवारी आलो तेव्हा शेट्टी साहेबांनी त्यांना विनंती केली की बाबांनो एक काळा कंत्राटदाराला दमदाटी केली. कंत्राटदाराची वाहनं देखील आहेत ना, ती देखील अप टू डेट नाहीये. तुम्ही क- त्याचं वाहन बघेल ना तर खालून प- त्यांना एक एक टाकायचं असतं, गरज असतं एक प्लेट टाकायची, ती प्लेट नाहीये. पूर्ण रस्त्याभर हा कचरा फेकत जाणार या प्लेट नसल्यामुळे. बरं, दुसरी गोष्ट, स्प्रे करायसाठी त्यांना दोन हजार पाच पासून सांगितलंय स्प्रे करत जा. स्प्रे फक्त जे काय तो करतात ते स्प्रे फक्त इथं इथपर्यंतच करतात. त्यांना वेरच ही जी आमची शेवटची बिल्डिंग आहे मंगलमूर्ती तिथपर्यंत व्हायला पाहिजे आणि या बाजूला देवी वैष्णवी ते पण काम केलं जात नाही. म्हणजे इथे यांच्या डोक्यावर बसलो तेव्हाच ते करणार असं दिसतंय एकूण.
सर, काय सांगाल, तुम्ही स्वतः इथं राहताय आणि अनेक वर्षांपासून हा त्रास सहन करताय, कसं पाहताय या सगळ्याकडे?
तर बघ ना, बघ आता डोळ्याने बघतोय इतके दिवस कोणी कोणी लक्ष देत नाही आणि इथे डायरेक्ट कुठलाही बीएमसी अधिकारी इकडे येत नाहीये. एक कॉन्ट्रॅक्ट, सब कॉन्ट्रॅक्ट, सब कॉन्ट्रॅक्ट सर्व चाललेलं आहे. हं? तर त्यांनी आता म्युन्सिपाल्टीने स्वतः ऑफिसर लोकांनी येऊन बघावं काय ते राहणार लोकांची परिस्थिती आहे पण.
सर, खरं तर महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाहीये, त्यामुळे स्थानिक पातळीवरचे लोकांचे प्रश्न ऐकून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी नगरसेवकच नाहीये. याचा कुठेतरी एक फटका बसतोय का की थेट लोकांनाच महानगरपालिका कार्यालयात जाऊन सगळी कामं करून घ्यावी लागतात?
हो, नक्कीच. कारण त्या रे रेफ्रिजरेटर आम्हाला पण कोणाला कंप्लेंट करायला पाहिजे ना.
दोन हजार बारा पासून मी मागणी केली होती, जेव्हा महापौर सुनील प्रभू होते. मी त्यांना आमच्या गोराईमध्ये हा मोठा समस्या त्यांच्या जाणीवमध्ये आणून निदर्शनमध्ये महासभेमध्ये घेऊन त्यांना जाणीव करून दिला होता का हा सेग्रिगेशन जसं तुम्ही महालक्ष्मीमध्ये पॅक असं बंद याच्यामध्ये तुम्ही केलं, त्याच्यामध्ये या इकडे फंड देऊन तुम्ही हे करा. त्याच्यानंतर साहेबांनी ऑर्डर दिला, त्याच्यानंतर काही पुढे झाला नाही. थोडा वर्षानंतर शंकरवाल साहेब आले, मी त्यांना विचारणा केला, साहेब आमच्या प्रोजेक्टचा काय झाला? तेव्हा ते सांगितलं हा कलेक्टर लँड असून प्रॉपर्टी कार्डमध्ये कलेक्टर दाखवतात आणि यूज करतात बीएमसी. तर आम्ही त्यांना हे केलं, त्यांनी सांगितलं लिगलमध्ये आम्ही पाठवलंय का आपलं बीएमसीच्या नावाने करून घ्यायचा, त्याच्यानंतर आपण फंड वापरू. या स- गोष्टीला पण अजून सहा वर्ष झाले, अजून काही झालं नाही. मला दिघावकर साहेबांना सांगायचं स्पष्ट, भले ते युटिलाइज आपण महानगरपालिका करतो तर आपण सेग्रिगेशनला पॅक करून अ- अत्याधुनिक जसं सिंगापूर पॅटर्नला असं आपला एक बोरिवलीला इकडे आपण हे करू शकतो. गोराई सेग्रिगेशन सेंटर मलाडपासून दहिसरमध्ये जे छो- गलीमध्ये छोट्या छोट्या गाडी कचरा जाऊन घेऊन येतात आणि या डम्पिंग या सेग्रिगेशन सेंटरमध्ये जमा करतात, जे इकडून सर्व छोटे छोटे गाडी येऊन कचरा जमा करतात आणि त्याच्यानंतर मोठे गाडी येऊन मोठे ट्रॉ-, ट्रॉलर येऊन ते सर्व देवनार किंवा कांजूरमार्ग डम्पिंगला हा जातो. गेल्या दहा दिवसापासून भरपूर जे पाऊस पडला होता, पावसाच्या नंतर पण एवढा लोकांना स्मेल जाणीव लागला. कमीत कमी आजूबाजूला कमीत कमी शंभर ते एकशे वीस बिल्डिंग आहेत, त्यांचा तक्रार येत होता का डॅम, डम्प सेग्रिगेशन सेंटरमधून भरपूर वास येतो. तर आम्ही येऊन बघितलं तर कमीत कमी साठ ट्रक माल इकडे असंच, म्हणजे हा सेग्रिगेशन सेंटर म्हणजे त्यांनी आम्ही कॉन्ट्रॅक्टरला विचारला का हा माल म्हणजे कचरा का एवढा जमा आहे म्हणून, तर त्याचं म्हणणं असं होतं पवईचा हा रस्ता बंद झाल्यामुळे आम्हाला रात्रीच्या ते रोडचं काम चालू आहे, त्यामुळे आम्ही रात्री गाडी घेऊन जात आणि दिवसाला त्यांना परमिशन नाही म्हणून हा इकडे पडून राहिला. तर माझा त्याला प्रश्न आहे का तू पवईचा रोड बंद आहे तर तू घोडबंदरच्या मार्गाने जाऊ शकतो, पण त्याला ते डिझेल त्याच्या ते त्याच्यामध्ये जास्त आणि त्याच्याकडे गाडीच्या कमतरता आणि जे गाडी आहे ते कायद्यानुसार नाही आहे, त्याला खालती ट्रे लावायला असतात, वरती ते सर्व, म्हणजे हा एकदम जे ग्लोबल कंपनीचा एक बोगस म्हणजे कारोबार आहे आणि इकडे कोण लक्ष देणार नाही म्हणून तो इकडे आपल्या या डम्पिंगला एकदम दुर्लक्ष केलेलं आहे. माझं तर स्पष्ट म्हणणं आहे का हा अधिकारी लोक आहे ना, लोकांना बरोबर जबाब देत नाही आणि या लोक म्हणजे भ्रष्ट अधिकारी त्यांच्यामुळे ब-, बघू शकता तुम्ही, हे तर आहेच आहे, बाजूला पण एक छोटी डम्पिंग करून ठेवलं आहे. तर माझा तर स्पष्ट आरोप आहे का ब-, अधिकारी लोकांचा हा काम असतं आणि ते करत नाही तर आमच्या नगरसेवक, आमदार, खासदारवर हा ब्लेम येतो.
नागरिकांच्या म्हणण्यानुसार या कचरा वर्गीकरण केंद्राचं रूपांतर एका dumping ground मध्येच झालेलं आहे. दररोज कचरा इथं आणून टाकणाऱ्या गाड्यांची संख्या अधिक आहे, पण कचरा नेणाऱ्या म्हणजेच deonar dumping ground कडे ज्या गाड्या कचरा नेतात त्या गाड्यांची संख्या मात्र कमी आहे आणि त्याचा जो त्रास आहे तो इथल्या नागरिकांना होतोय. पावसाळा तोंडावर आलेला आहे, त्यामुळेच या पावसाळ्यामध्ये सुद्धा इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीचा त्रास होतोय आणि या दुर्गंधीमुळे मोठ्या प्रमाणावर रोगराई पसरतीये. खरं तर लहान मुलं असतील किंवा वृद्ध असतील किंवा इतर कोणत्याही नागरिकांना या परिसरातून फिरणं सुद्धा आता कठीण झालेलं आहे. इतक्या वाईट पद्धतीनं हा संपूर्ण दुर्गंधी या संपूर्ण परिसरामध्ये पसरलेली आहे. त्यांच्या आरोग्यावरती सुद्धा या सगळ्याचा परिणाम होतोय. त्यामुळेच नागरिकांना मूलभूत सुविधा देणारी महानगरपालिका आता इकडचा हा मुद्दा आहे तो कशा पद्धतीनं हाताळते आणि नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे जे वर्गीकरण केंद्र आहे, कचरा वर्गीकरण केंद्र, हे नागरिकांच्या म्हणण्यानुसार बंद व्हायला हवं. पण आता हे बंद होणार का की यावर महानगरपालिका आणखी काही पर्यायी मार्ग काढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.